आप देख रहे हैं Awaz Vidarbha. आषाढी एकादशी निमित्त 17 जुलैला धापेवाडा येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. पंढरपूरनंतर धापेवाडा मंदिराला विदर्भातील पंढरी म्हणून ओळखली जाते. या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी व भक्तांची सकाळपासूनच गर्दी पाहायला मिळते. रांगेत लागून प्रत्येक वारकरी आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाची आतुरतेने वाट पाहत असतो. यावेळी धापेवाडाच्या संपूर्ण मंदिर व आवाराला फुलांनी व लाइटिंगनी सुंदर सजविले जाते, ज्यामुळे मंदिर व आवार खूप आकर्षित व सुंदर दिसते. महाराष्ट्रात या दिवसाला फार महत्त्व दिले जाते.